नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? म्हणूनच तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका पातेल्यात मी तेल गरम करत ठेवलं. बारीक चिरलेला कांदा, मटण, चवीनुसार मीठ, हळद एकसारखं परतून दिलं. त्यानंतर थोडंसं मटणाला तेल सुटस तर आपण एका ताटामध्ये ते पाणी गरम करण्यासाठी ठेवून देऊया. पाणी गरम झालं आहे, आपण मटणाला पण छान तेल सुटलेलं आहे, पाहू शकताय. आणि त्यात पाणी ॲड करून आपण हे मटण छान शिजवून देऊया. त्यावर आपण मसाला करूया. पांढरे तीळ, जिरे, लसूण, खोबरे, कोथिंबीर, लाल तिखट सगळं एकसारखं मिक्सरला बारीक करून घेऊया. हे पाहू शकता, एकदम एकदम बारीक झालेलं आहे. कढई गरम करत ठेवूया. कढई छान गरम झाली आहे. तेल, बारीक चिरलेला कांदा एकसारखा लालसर होस्तोवर परतून घेऊया. इथे आपलं मटण छान शिजलेलं आहे, पाहू शकता आपलं मटण छान शिजलं आहे. आपण मगाशी बारीक केलेला मसाला आपण त्या कांद्यात ॲड करून छानसा मसाला तेल सुटस्तवर परतून देऊया. आणि एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. छान मसाल्याला तेल सुटलं की आपण शिजलेलं मटण सगळं मसाल्यात ॲड करूया आणि सगळं एकसारखं मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. हे पाहू शकता आपलं मटण इथे तयार आहे. एक 2 ते 3 मिनटं एक छानशी वाफ येऊन देऊया. ही बघा, मग आपल्या सुक्याला छान तेल सुटलेलं आहे. सुक्याला छान तेल सुटलेलं आहे आणि एक चमचा मटण मसाला. परत सगळं मटण मसाला मिक्स करून घेऊया. मटण मसाला मिक्स केल्यानंतर थोडीशी कोथिंबीर गार्निश करूया. पाहू शकता किती छान दिसत आहे ना मटण सुक्कं. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला रोज भेट देत जा.
आणि बरं का, या मटन सुक्कं खायला आणि आज जाता जाता आपल्या इंस्टाग्रामलाही फॉलो करून जावा.